हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आता सण सुरू झालेले आहेत. लाडू, चकली, चिवडा, करंजी या सगळ्याचा मस्त सुगंध घरामध्ये दरवळत असतो आणि हे खाण्याची इच्छा देखील होत असते. मग आपण वजनाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतो आणि म्हणतो की एकदा दिवाळी होऊ देत, मग मी माझं वजन नक्कीच कमी करेन. पण हे रोज थोडं थोडं खाणं वजन काट्याला खूप मोठा धक्का देतो. खरं तर दिवाळी हा आनंदाचा क्षण का कॅलरीजचा सण? पण आता काहीही काळजी करू नका, कारण दिवाळीमध्ये फराळ खाऊन देखील तुम्ही तुमचं वजन मेंटेन करू शकता आणि वाढवून देऊ नाही शकत. अशा जबरदस्त ट्रिक्स मी तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. कारण कित्येकदा काय होतं, सण येऊन गेले की वजन दोन तीन किलोने जास्त वाढतच असतं, कॅलरीज खूप वाढत असतात आणि ही अनावश्यक चरबी नंतर कमी व्हायचं नावच घेत नाही. पण आता काहीही काळजी करू नका, फराळ खाऊन देखील तुम्ही मेंटेन राहू शकता. अशा जबरदस्त ट्रिक्स मी घेऊन आलेली आहे. तर आता तुम्ही म्हणाल, काय सांगतेस रुचिरा, फराळ खाऊन देखील आपण वजन कमी करू शकतो आणि वजन वाढवून देऊ नाही शकत? तर हो, जर फराळ तुम्ही योग्य त्या पद्धतीने, योग्य त्या क्वांटिटीने खाल्ला तर तुमचं वजन वाढणार नाही आणि फराळाचा तुम्ही आस्वाद देखील घ्याल आणि तुमची अनावश्यक चरबी देखील वाढणार नाही. अशा प्रभावी पाच ट्रिक्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. कारण मंडळी, जेव्हा मी माझं स्वतःचं तीस किलो वजन कमी केलं तेव्हा दिवाळी आली होती, वेगवेगळे सण आले होते, तेव्हा मी ह्या फाईव्ह ट्रिक्स वापरल्या, त्यामुळे माझं वजन वाढलं पण नाही आणि मेंटेन राहायला देखील मदत झाली. त्याच ट्रिक्स मी इथे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला माहिती आहे, कित्येक आजूबाजूला असे लोक असतात की ते गोड खातात, फराळ खातात, पण त्यांचं वजन वाढत नाही, कारण कळत न कळत ह्या पाच गोष्टी ते फॉलो करत असतात. त्याच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि तुम्ही जर हे चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल, कुठलाही सण असो, फक्त या फाईव्ह ट्रिक्स तुम्ही तिथे ऍक्सेप्ट करा, हे चॅलेंज ऍक्सेप्ट करा आणि मग बघा तुमचं वजन वाढणार नाही. तर मंडळी, दिवाळीनंतर किंवा कुठल्याही सणानंतर आपण फराळ का खाल्लं, आता ह्याचा तुम्हाला अजिबात राग येणार नाही. तर आता इथून पुढे सण आल्यावरती ह्या फाईव्ह ट्रिक्स तुम्ही वापराल आणि तुमचं वजन आहे ते मेंटेन कराल आणि झालंच तर तुमचं वजन कमी व्हायला देखील तुम्हाला यामुळे मदत होणार आहे. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजच्या आपल्या प्रभावी फाईव्ह ट्रिक्स, फराळ खा आणि वजन वाढवू देऊ नका. सो सगळ्यात पहिली ट्रिक, फराळ खाण्याची वेळ ठरवा, फक्त दीड मिनिट. हो, आता इथून पुढे तुम्ही फराळ खाण्याची एक फिक्स वेळ ठरवणार आहात. नाही तर काय करतं, सकाळी चिक-, चकली खाल्ली, दुपारी लाडू खाल्ला, संध्याकाळी करंजी खाल्ली, मग यामुळे तुमच्या शरीराला दिवसभर नुसत्या कॅलरीज मिळत राहतात आणि त्यामुळे चरबी वाढत राहते आणि जी आहे ती चरबी बर्न व्हायला देखील मिळत नाही, चरबी जळायला देखील मिळत नाही.
पण जर तुम्ही एक योग्य फिक्स वेळ ठरली की मी फक्त सकाळी खाणार किंवा मी फक्त दुपारी खाणार, तुम्हाला हवी ती एक वेळ ठरवा आणि फक्त दीड मिनिट, फक्त दीड ते दोन मिनिटांमध्ये तुम्ही फराळ खा, एखादं खा बास. आणि मग बघा, म्हणजे जर आज तुम्ही चकली खाल्ली, उद्या तुम्ही करंजी खा, पण एका योग्य त्या वेळेवर खा. दिवसभर जर तुम्ही फक्त खात बसले तर तुमच्या शरीराला खूप साऱ्या कॅलरीज मिळणार आहेत आणि त्या अशा कॅलरीज असतात की त्या बर्न होत नाही, त्या बर्न व्हायला खूप वेळ लागतो. तर मंडळी, फराळ हे तुम्ही जर दुपारी खाल्लं किंवा सकाळी खाल्लं तर ते तुम्ही एनर्जीमधून तुमचं वापरलं जातं, ती ऊर्जा म्हणून वापरली जाते. पण रात्री दहा वाजता जर तुम्ही लाडू खाल्ला, करंजी खाल्ली तर ते फॅटच्या रूपामध्ये तुमच्या शरीरामध्ये साठून राहतं. सो दुपारच्या जेवणानंतर तुम्ही घेऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्यानंतर तुम्ही एखादा लाडू किंवा चकली खाऊ शकता, कारण त्यामुळे तुमची इन्शुलिन लेवल वाढत नाही, कारण त्यानंतर ती तुमची ऊर्जेच्या रूपामध्ये वापरली जात असते. दुसरी ट्रिक, इथून पुढे फराळ खाण्याच्या आधी एक मोठा ग्लास भरून तुम्ही पाणी प्या. ही इतकी प्रभावी ट्रिक आहे. कित्येकदा काय होतं, आपल्याला काय भूक नसते लागली पण तरी काहीतरी खावंसं वाटत असतं. सो असं काहीही होत नाही जेव्हा आपण फराळ खाण्याच्या आधी एक मोठा ग्लास भरून पाणी पितो. सो पाणी पिल्यामुळे तुमच्या मेंदूला सिग्नल मिळतो की माझं पोट आता भरल्यासारखं आहे. त्यामुळे खूप जास्त प्रमाणामध्ये तुम्ही फराळ खात नाही किंवा आहार घेत नाही. ही खूपच प्रभावी ट्रिक आहे, तुम्ही फक्त करून बघा. फराळ खाण्याच्या आधी एक मोठा ग्लास भरून पाणी प्या. आपल्याला आपलं वजन मेंटेन करायचं, वाढवून द्यायचं नाहीये, तर इतक्या सोप्या ट्रिक्स तर आपण नक्कीच फॉलो करू शकतो. पुढची खूप जबरदस्त ट्रिक, मोजून खा, मन मोकळं नाही आणि दीडच मिनिटं खा. कारण काय होतं, अजून थोडं घेऊ का असं आपल्याला बोललं जातं आणि हाच दिवाळीतला खूप मोठा असा धोका असतो. आता फराळ खायचंय पण वजन वाढून द्यायचं नाहीये, मग एक छोटीशी प्लेट घ्या आणि मोजकंच त्याच्यामध्ये घ्या आणि ते झाल्यावरती अजून घेऊ नका. थोडं तरी कंट्रोल करू शकतो ना आपण, कारण आता आपल्याला आपली चरबी वाढवायची नाहीये. सो मोजून खा, दीडच मिनिटं खा आणि मग बघा तुमचं वजन वाढणार नाही, तर आहे ते देखील मेंटेन राहायला तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. जसं आपण पैशाचं बजेट ठरवतो तसंच फराळाचं बजेट ठरवा की एवढंच मी फराळ खाणार आहे आणि त्यापेक्षा जास्त मी फराळ खाणार नाही. त्यामुळेच आपलं वजन हे नियंत्रित राहणार आहे. आणि आपली पुढची ट्रिक की इथून पुढे फराळ खाल्ल्यानंतर थोडं चालून या. आता दिवाळी आहे, पाहुण्यांना घेऊन छतावर जा, मस्त लाइटिंग बघा, अंगणामध्ये चाला, कारण ते फराळ मग जिरल, त्याची एनर्जी वापरली जाईल आणि त्याचे फॅट्स बनून तुमच्या शरीरामध्ये साठणार नाहीत. बघा, फराळ पण खाणार आहे आणि त्यामुळे वजन पण वाढणार नाहीये. किती मस्त ट्रिक्स आहेत, तुम्ही फक्त करून बघा. नंतर तुम्हीच मला म्हणाल आम्ही फराळ खाल्लं मॅडम पण खरंच आमचं वजन वाढलं नाही, उलट कमी झालं. फक्त तुम्ही करून बघा.
आणि आपला लास्ट आणि महत्त्वाचा पॉईंट, प्रत्येक दिवशी एक हेल्दी बॅलन्स ठेवा तुमच्या डाएटमध्ये. म्हणजे जर तुम्ही सकाळी फराळ खाल्लेलं आहे तर मग रात्री तुम्ही खूप जास्त जड जेवण करण्याची गरज नाही. म्हणजे तुम्ही जसं दुपारी जेवता, सकाळचा नाश्ता घेता तसाच करा, पण त्यामध्ये जर तुम्ही फराळ खाल्लं असेल तर रात्री मग तुम्ही सूप आणि सॅलेड खा. त्यामुळेच तुमची एनर्जी ही वापरली जाईल आणि अनावश्यक चरबी शरीरामध्ये साठणार नाही. पण रात्री पण तुम्ही मस्त मोठं ताट भरून जेवण केलं आणि सकाळी पण खूप फराळ खाल्लंय, मग त्यामुळेच आपल्या शरीरातले फॅट्स हे वाढत जाणार आहेत. पण जर सकाळी तुम्हाला फराळ खायचं असेल तर रात्रीचं जेवण हे जरा हलकं ठेवा, त्यामुळेच वजन देखील वाढणार नाही आणि आहे ते वजन नियंत्रित राहायला देखील तुम्हाला नक्कीच मदत होईल. तसेच मी सुरुवातीला सांगितलं की तुम्ही दीड मिनिटं, म्हणजे समजा तुम्ही एकच चकली घेतली, एकच लाडू घेतला तर तुम्ही तो ॲटलीस्ट हळूहळू खाल्ला तरी चालणार आहे. दीड मिनिट, सो दीड मिनिटं असं नाही, पण सावकाश खा आणि मोजकंच खा. कारण कित्येक जण काय म्हणतात, एक एक तास नुसतं फराळच खात बसतात, अर्धा अर्धा तास म्हणजे मस्तपैकी चिवडा खातोय मी, मग त्याच्यानंतर थोडा लाडू खातोय, मग मी नंतर करंजी खातोय, असं नाही. जेव्हा तुम्ही छोटी प्लेट घ्याल तेव्हा मग ती थोड्या वेळामध्येच फिनिश होईल आणि मग नंतर तुमची ती एनर्जी वापरली जाईल, त्या कॅलरीज एनर्जीच्या रूपामध्ये वापरल्या जातील आणि यामुळेच तुमचं वजन अजिबात वाढणार नाही. तर मंडळी, तुम्ही जर सणांमध्ये या फाईव्ह ट्रिक्स वापरणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी या ट्रिक्स वापरणार आहे. आणि मग बघा, सण झाल्यानंतर फराळ खाऊन देखील तुमचं वजन वाढणार नाही, तर आहे ते वजन मेंटेन राहायला देखील मदत होईल. आणि मग एकदा सण झाले की मग फराळ बास, मग आपण आपलं मस्त डाएट चालू करायचं, कारण आपल्याला आपलं वजन कमी करायचं आहे. तर मंडळी, आता दिवाळी चालू आहे, तर सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. मस्त एन्जॉय करा आणि ही दिवाळी फराळ खाऊन देखील वजन नियंत्रित करायला नक्कीच तुम्हाला मदत करणार आहे. तर मंडळी, thank you so much. आपल्या चॅनलला तुम्ही भरभरून प्रतिसाद देत आहात, आपले व्हिडिओज तुम्हाला आवडत आहेत, कित्येकांचं आपले डाएट प्लॅन फॉलो करून वजन कमी होत आहे, हे सगळं पाहून मला खरंच खूप आनंद झाला. पण आता दिवाळी झाली आहे चालू, तर मला असे मेसेजेस येत असतात, सण चालू झाला की आम्हाला फराळ खायचं आहे मॅडम, काय करू, म्हणूनच मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांचं वजन खूप जास्त आहे पण आता फराळामध्ये काय करायचं, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील फराळ खाऊन त्यांचं वजन नियंत्रित राहायला नक्कीच मदत होईल आणि त्यांचं आहे ते वजन देखील वाढणार नाही. सो आहे शक्य तितका हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, फॅमिली मेंबरसोबत नक्की शेअर करा. आणि मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.